ओम सूर्यदेवाय.
सूर्यदेवाय नमः. एक, दो, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10. बोलो.
भास्कराय नमः.
ओम भास्कराय नमः. एक, दो, तीन, चार, पाच, सहा, वर पहा,
मागे पहा.
सात, आठ, नऊ, 10. बोलो.
ओम खगाय नमः.
ओम खगाय नमः. एक, दो, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10.
मित्राय नमः.
ओम मित्राय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10. बोला.
अर्काय नमः.
हा? भास्कर बापू.
भास्कर.
ओम भास्कराय नमः.
एक.
चढायचं, बघायचं नाही झाड कोणते ते. तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10.
10.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओके झाले आता.
ओम हिरण्यगर्भाय.
गर्भाय नमः. 1, 2, 3,
आज जिजाऊ सृष्टी फेज 2मध्ये सूर्यनमस्काराचा व्यायाम करून घेताना गुरुवर्य आनेराव सर आणि टीम आरोग्यासाठी अतिशय उत्तम असा व्यायाम प्रकार सूर्यनमस्कार म्हणून जो ओळखला जातो.
4, 9, ओम 2,
आपल्या आयुर्वेदात देखील या सूर्यनमस्काराचे खूप असे महत्त्व सांगितलेले आहे.
3, 4, 5,
सूर्यनमस्कारामुळे सर्वांग सुंदर असा व्यायाम जो होतो आणि शरीरातील प्रत्येक अवयव, प्रत्येक स्नायूंचा व्यायाम या प्रकारे होत असतो आणि शरीराला चांगल्या प्रकारे रिलीफ मिळते.
6, 10, तयार हो जाए.
आमचा हा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ओ आनेराव सर, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.